बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत पंधरा ऑगस्टवर भाषण. हा मुजरा मानाचा या भारत मातेला, हा मुजरा मानाचा या भारत मातेला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आपण इथे आपल्या भारत देशाचा पवित्र स्वातंत्र्य दिन साजरा करण्याकरिता एकत्र जमलेलो आहोत. आजच्याच दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फासावर चढवले. सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हणताच अनेक तरुण स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गांधीजींनी अहिंसेचा मार्ग अंगीकारला. सर्व जगातला हा विशेष असा स्वातंत्र्य लढा होता, ज्यात महिला, पुरुष, लहान मुले, अबाल वृद्धांनी सहभाग घेतला. स्वातंत्र्याचे मंदिर हे बलिदानाच्या रक्तावर उभे आहे हे आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. आपला जन्म स्वतंत्र भारतात झाला हे आपले अहोभाग्य. आपण आपल्या स्वातंत्र्याचा मान राखलाच पाहिजे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या हो. फक्त दोनच दिवस देशप्रेम दाखवून चालणार नाही. स्वातंत्र्य दिन व गणराज्य दिन या दिवशी आपण देशप्रेम व्यक्त करतो, परंतु आपला रोजचा दिवस असाच देशप्रेमाने भरलेला असायला हवा. भारत मातेचे पांग फेडण्यासाठी आपणही छोटी छोटी कामे करून देशसेवा करू शकतो. विजेची, पाण्याची, अन्नाची बचत करणे, स्वच्छता पाळणे याद्वारे आपण मुले देशसेवा करू शकतो. चला तर मग संकल्प करूया, स्वच्छ भारत सुंदर भारताचे स्वप्न साकार करूया. आत्मनिर्भर भारतात. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. बोला भारत माता की जय. धन्यवाद.